रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
बांधकाम कामगारांचा भांडी सेवा संच वाटप इचलकरंजीत करावा, आमदार राहुल आवाडे यांच्याकडे मागणी. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत अत्यावश्यक सेवा संच पेटी आणि गृहोपयोगी वस्तू भांडी हातकणंगले, इचलकरंजी, शिरोळ या तालुक्यातील इचलकरंजी येथे वाटप करावे असे ठेकेदार आणि सहाय्यक कामगार आयुक्त यांना आमदार राहुल आवाडे यांनी सूचना दिल्या. इचलकरंजी येथे शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यासाठी स्वतंत्र सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय आहे. ऑनलाईन पोर्टलवर इचलकरंजी हा स्वतंत्र विभाग म्हणून दाखवला जातो, मग कोल्हापूरमध्ये संच का, असा प्रश्न उपस्थित करून महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने देण्यात येणाऱ्या गृहोपयोगी वस्तू, भांडी आणि अत्यावश्यक संच हे या तीन विभागातील इचलकरंजी येथेच वाटप करावे या मागणीचे निवेदन कामगार संघटनांच्या वतीने आमदार राहुल आवाडे यांना देण्यात आले. यावेळी आवाडे यांनी संबंधित ठेकेदार आणि सहाय्यक कामगार आयुक्त यांना याच विभागामध्ये सदरचे वाटप करावे अशा सूचना दिल्या. शिष्टमंडळात मिश्रीलाल जाजू, आनंदा गुरव, मदन मुरगुडे, आकाश बनसोडे, महेश लोहार, राजेंद्र निकम आदींच्या निवेदनावर सह्या आहेत.